मंडळी, मागच्या दहा दिवसांपूर्वी आपण केळी दर घसरण्यासाठी कारणीभूत कोण या विषयावर एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो होतो. तसेच या प्रकरणानुसार केळीचे दर वाढतील की नाही यावर देखील आपण नक्कीच अपडेट घेऊन अशी हमी देखील तुम्हाला दिली होती. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका खास करून आज तुमच्यासाठी एक अशी खुशखबर जी ऐकून तुम्ही देखील नक्कीच खुश व्हाल. पंधरा दिवसांपूर्वी बुऱ्हाणपूर केळी मार्केटमधील चाललेली दलालांची मनमानी यामुळे दोन हजार वरून डायरेक्ट बाराशे रुपयांवर गेलेल्या केळीच्या दराने शेतकऱ्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरले गेले होते. योग्य बाजारभाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी सरकारकडे हात देखील पसरवले होते. केळीला योग्य भाव मिळण्याची विनंती देखील केली गेली होती. यावेळी शेतकऱ्यांनी भाजप नेते तथा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे देखील मदतीचा हात पसरवला होता. त्यानंतर ना बैठकीचे देखील नियोजन करण्यात आले होते, परंतु बुऱ्हाणपूर समितीने यासाठी नकार दिल्याने ही बैठक झाली नव्हती. तसेच या बैठकीसाठी एकही मंत्री आणि एकही आमदार शेतकऱ्यांसाठी पुढे आले नाहीत. परंतु त्याच दरम्यान काही सोशल मीडिया तसेच चॅनलने हा विषय लावून धरल्याने अखेर जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तातडीने बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये मध्य प्रदेशमधील बुऱ्हाणपूरचे जिल्हाधिकारी हर्ष सिंग यांनी देखील दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभाग घेतला होता. या बैठकीद्वारे काही गोष्टींवर आवर्जून चर्चा करण्यात आली, जसे की होत असलेल्या दलालांच्या मनमानी कारभारामुळे केळी लिलाव प्रक्रियेवरती यापुढे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर ठेवून लिलावांचे युट्यूब लिंकद्वारे थेट प्रसारण करण्याचे ठरवण्यात आले आहे. तसेच केळीचे बोर्ड भाव जाहीर करत असताना कमीत कमी वीस केळी भाव किमतीची सरासरी काढून बोर्ड भाव जाहीर करण्याचे ठरवले गेले आहे. सोबतच समितीच्या बाहेर होणाऱ्या अनधिकृत खरेदी विक्रीवरती लक्ष ठेवण्यासाठी चेकपोस्ट स्थापन करण्यासाठी देखील सूचना दिल्या गेल्या आहेत. सोबतच सध्या पावसाचे वातावरण देखील पूर्णपणे निवळल्याने आणि वाहतूक व्यवसाय देखील सुरळीत चालू झाल्याने उत्तर भारतामध्ये देखील केळीची निर्यातीसाठी सुविधा उपलब्ध झाल्याचे बोलले जात आहे. यामुळे पुन्हा एकदा व्यवस्थितपणे निर्यात दर चालू होईलच. शिवाय पुढे येणाऱ्या नवरात्र उत्सवामुळे देखील केळीची मागणी वाढत चालली आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता बाराशे वर गेलेल्या केळीचे दर गुरुवारपासून सोळाशे छत्तीस रुपये प्रति क्विंटलवर गेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा देखील मिळाला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये देखील केळीला काय बाजारभाव मिळतो आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बाकी शेतकरी बंधूंना देखील आपला हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.